श्रावण मासामध्ये येणाऱ्या अमावास्येला पिठोरी अमावास्या म्हणून ओळखलं जातं. ही अमावास्या आई आणि मुलांच्या नात्याशी जोडली गेलेली आहे आणि म्हणूनच ह्या दिवशी मातृदिनसुद्धा साजरा केला जातो. बऱ्याच ठिकाणी पोळा सणसुद्धा गावोगावी साजरा केला जातो. हा दिवस जो आहे हा प्रत्येक गावामध्ये आणि प्रांतात ही पूजा करण्याची पद्धती ज्या आहेत त्या वेगवेगळ्या आहेत. या दिवशी घरामध्ये पाच दिवे संध्याकाळी वेगवेगळ्या ठिकाणी ठेवावे असं सांगितलं आहे. त्यातला पहिला दिवा देवाजवळ, दुसरा दिवा घराच्या प्रवेशद्वाराजवळ, तिसरा दिवा तुळशीजवळ, चौथा दिवा दक्षिण दिशेला पितरांसाठी आणि पाचवा दिवा ईशान्य कोपऱ्यात ठेवावा असं म्हणतात. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी पिठोरी देवीचं व्रत करतात. तर काही जण ह्या दिवशी पिठापासून देवीच्या चौसष्ट योगिनांच्या मूर्त्या बनवून त्याची पूजा केली जाते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही हे व्रत केलं आणि सर्वांच्या कल्याणासाठी प्रार्थना केली. तर नैवेद्याच्या जेवणाची सुरुवात गोडाने केली. सुरुवातीला गूळ आणि खोबरं ह्याचं चून करून घेतलं. आज ह्याच्या मी पातोळ्या करणार आहे. तर हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवलं. तोपर्यंत आजच्या दिवशी जी खास भाजी बनवली जाते कंदमुळाची भाजी, तर त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या भाज्या आणून स्वच्छ निवडून घेतल्या आणि त्या धुवून व्यवस्थित आपण चिरून घेतल्यात. तर ह्या भाजीचा सविस्तर असा व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती ऑलरेडी दाखवलेला आहे आणि त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. अगदी सविस्तर असा व्हिडिओ आहे, तर तुम्ही जर बघितला नसेल तर नक्कीच जाऊन पहा. तर सर्वात आधी आता ह्या भाज्या ज्या आहेत त्या भरपूर भाज्या आहेत, त्यामुळे अगदी थोड्या थोड्या जरी घेतल्या तरी भरपूर भाज्या असल्यामुळे त्याचं प्रमाण खूप जास्त होतं. तर सुरुवातीला आपण एक मोठा टोप घेतला आणि आता ह्यामध्ये ह्या सर्व भाज्या ज्या आहेत त्या आपण शिजवून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण ह्या भाजीमध्ये फोडणी घातली जात नाही, त्यामुळे बेसला आपण हिरव्या मिरच्या, त्यानंतर बारीक चिरून घेतलेला अळूची पानं, अळूची देठं, त्यानंतर ह्यामध्ये लालमाठ भाजी आपण घातलेली आहे. तर सगळ्या ज्या भाज्या आहेत त्याचा आपल्याला वेगवेगळे लेयर्स ह्यामध्ये द्यायचे आहेत. तर कठीण ज्या भाज्या असतात शिजण्यासाठी थोड्याशा हार्ड असतात, ह्या भाज्या आपण बेसला घालणार आहोत. तर सुरुवातीला अळू, त्याच्यानंतर थोडासा लेअर आपण लाल माठाच्या भाजीचा घातला, त्यानंतर लाल माठाची जी जाड देठं येतात ती घातली, शेंगदाणे घातले आणि त्यानंतर पुन्हा आपण एक लेअर जो आहे तो अळूचा घातला. आता ह्यामध्ये कंदमुळाची भाजी असल्यामुळे ही कंद जे आहेत म्हणजे ज्यामध्ये रताळं, सुरण, त्यानंतर कच्ची केळी येतात, त्याचबरोबर ह्यामध्ये आपण अळूची जे मुंडल्या येतात त्यासुद्धा घातलेल्या आहेत. तर सगळे स्वच्छ सालं काढून त्याचे तुकडे करून स्वच्छ धुवून आपण त्याचा एक लेअर घातला. त्यानंतर पुन्हा यावरती लाल माठची जी चिरलेली भाजी आहे ती आपण घालून घेणार आहोत.
अतिशय करायला सोपी आहे, खूपच स्वादिष्ट भाजी अशी तयार होते. फक्त भाज्यांची जमवाजमव करण्यासाठी लागणारा जो वेळ आहे आणि त्या निवडण्यासाठी लागणारा जो वेळ आहे तेवढाच काय तो ह्या भाजीला वेळ लागतो. तर आता आपण वरती इथे लाल भोपळा आपण चिरून घातला, थोडीशी गाजर आणि त्यानंतर आपण हिरवी केळी घातली आहेत. हे जे आहे ना हे अगदी पटापट असं शिजले जातात, त्यामुळे ते वरच्या लेअरला आपण भाज्या घातलेल्या आहेत. खालच्या लेअरमध्ये जर तुम्ही ह्या लवकर शिजणाऱ्या भाज्या घातल्या तर त्या लवकर शिजून भाजी जी आहे ती अगदी पिठकळ होते. म्हणजे हे सगळे पदार्थ जे आहेत, केळी असतील किंवा रताळं असेल, हे लवकर शिजलं जातं आणि त्याच्या अख्ख्या फोडी आपल्या भाजीमध्ये आपल्याला खाण्यासाठी मिळत नाही. तर मध्ये मध्ये मी हिरव्या मिरच्या आणि मीठसुद्धा ह्यामध्ये आपण घालत आहोत. तर अगदी वरच्या लेवलला ह्या भाजीला आंबटपणा येण्यासाठी आपण आंबाडी घातली आहे. तर ही आंबाडी जी आहे ती खायला अगदी थोडीशी आंबट तुरट अशी लागते. तर त्याची वरची सालं काढून आपण ती वापरली आहे. त्यानंतर शिराळ्याचे आपण सालं काढून त्याचे तुकडे करून घेतले आहेत, ते अगदी वरच्या आपण लेअरमध्ये घातलेले आहेत. आणि सगळ्यात शेवटी आपण स्वीटकॉर्नचे तुकडे करून घेतलेत, कारण कॉर्नसुद्धा जो आहे तो स्वीटकॉर्न असल्यामुळे लवकर शिजला जातो. तर आपण हे सगळ्यात अगदी शेवटी वरच्या लेवलला घातलंय. आता ह्यानंतर आपण ह्याच्यावरती अजून एक थर जो आहे तो अळूच्या भाजीचा आपण देणार आहोत. तर वरती आता आपण ही अळूची भाजी जी चिरून घेतली आहे ही आपण घालून घेऊया. ह्या सगळ्या भाज्या करायच्या आदल्या दिवशी मी स्वच्छ धुवून निवडून ठेवल्या. पानं जी आहेत अळूची तीसुद्धा आपण धुवून घेतली आणि निथळवून घेतली, त्यामुळे त्यामुळे भाजी चिरताना आपल्या हाताला खाजसुद्धा येत नाही. तर आता ह्या भाजीमध्ये आपण आंबटपणासाठी जरी इथे आंबाडीचा वापर केला असला तरीसुद्धा अळूचा वापर जास्त केल्यामुळे इथे आपल्याला आता आंबटपणासाठी थोडीशी चिंच घालायची आहे. तर थोड्याशा पाण्यामध्ये चिंच आपण त्याचा कोळ करून घेतला आहे आणि हा चिंचेचा कोळ जो आहे तो आता आपण आपल्या भाजीमध्ये घालायचा आहे. आता थोडंसं जास्त पाणी घातलेलं ह्याच्यात आहे, त्यामुळे काय होतं भाजी तळाला इथे लागणार नाही. आता हळूहळू भाजीला आपल्या जशी वाफ येईल, सगळ्या पालेभाज्या आहेत त्या मऊ होतील आणि त्यांनासुद्धा पाणी सुटेल. थोडंसं गोडपणासाठी आपण ह्यामध्ये गूळ घातलेला आहे. चिंच आली म्हणजे गूळही आलाच. तर आता झाकून ठेवून आपण ही मंद आचेवरती एक जवळजवळ पंधरा मिनटं ही भाजी शिजवण्यासाठी आपल्याला वेळ लागणार आहे. आता एवढ्या सगळ्या वेगवेगळ्या भाज्या एकत्र शिजवणार म्हणजे भाजीला उत्तमच अशी चव येणार आहे. तर आता भाजी शिजते तोपर्यंत आपण दुसऱ्या बाजूला भात आणि बटाटे मी शिजत ठेवले आहेत.
कुकरमध्ये वरण.
तर जवळजवळ पाच ते दहा मिनिटांनंतर तुम्ही बघाल आपले भाजीला जे आहे ते त्याचं स्वतःच्या अंगाचं पाणी पालेभाज्याने सोडलेलं आहे आणि ह्यामध्येच आता आपल्याला आपल्या भाज्या ज्या आहेत, बाकीचे कंद जे आहेत ते शिजवून घ्यायचे. तोपर्यंत मला अळूवडीसाठी आपण इथे बॅटर बनवून घेणार आहोत. तर सुरुवातीला इथे दोन ते तीन चमचे एवढं मी बेसन घेतलं आहे.
आपण घरी कधीही जास्त माणसांचं किंवा एखाद्या पूजेचं किंवा कोणत्या समारंभासाठी जर जेवण करत असू तर त्यासाठी योग्य जर नियोजन असेल ना तर आपला लागणारा जो वेळ आहे स्वयंपाकाचा तो सुद्धा कमी होतो आणि झटपट असा स्वयंपाक केला जातो आणि त्याचा आपल्याला ताणसुद्धा येत नाही. तर आता इथे तांदळाचं पीठ, चण्याचं पीठ, त्याचबरोबर घरातले आपले अगदी साधे असे मसाले, गोडा मसाला, हळद, लाल तिखट हे सगळं आपण ह्या मिश्रणामध्ये ॲड केलं आहे. त्यानंतर थोडंसं आपण हिंग ॲड केलेलं आहे. अळूवडी जो आहे तो अगदी छान कुरकुरीत आणि भरपूर सारे लेयर्स येण्यासाठी पानं लावण्याची एक वेगळी पद्धत आहे, तर तीसुद्धा मी माझ्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवली आहे. तर तोसुद्धा तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच जाऊन पहा. अगदी सविस्तर असा हा व्हिडिओ आहे, म्हणून मी तुम्हाला इथे अगदी हा जो व्हिडिओ आहे हा सविस्तर असा केलेला नाही आहे. तर ह्यामध्ये आता आपण धणा जिरा पावडर घातली, जिरा पावडर घातली, चिंचेचा कोळ घातला आणि त्यानंतर ह्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडंसं गूळ घातलेलं आहे. तर आता हे अगदी सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. वरून थोडीशी कोथिंबीर घातली आहे म्हणजे अळूवड्यांना छान स्वादसुद्धा येईल. तर आधी सुकं सगळे पिठं जी आहेत ती आपण हाताने एकत्र करून घेतली आणि त्यानंतर गरजेप्रमाणे ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला भजी एवढं पातळ असं बॅटर नाही बनवायचं आहे, पानाला जे व्यवस्थित चिकटून राहील अशा पद्धतीने आपल्याला हे जे पीठ करून घ्यायचं आहे. तर आता आपल्या इथे पीठ तयार करून झालेलं आहे. आता अळूची जी पानं आहेत, वडीची पानं, ही आपण स्वच्छ धुवून त्याच्या मागच्या ज्या शिरा आहेत त्या आपण लाटण्याने थोड्याशा आपण चेपून घेतल्या आहेत. म्हणजे जेव्हा आपण रोल करतो त्यावेळेला ते रोल जो आहे तो व्यवस्थित वळला जातो. तर पानं लावण्याची ही एक वेगळी पद्धत आहे, ही तुम्ही नक्की फॉलो करून बघा. त्यामुळे आपली वडी जी आहे त्याला भरपूर सारे लेयर्स येतात आणि ती खायला आणि दिसायलासुद्धा खूपच छान दिसते. तर आता त्याच पद्धतीने मी इथे सगळी अळूची जी पानं आहेत ती एकावर एक ह्या पद्धतीने ठेवून घेतली आहेत. झटकीपट अशा ह्या वड्या तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही. तर आता सगळ्या पानांना आपण सगळ्या बाजूनी अगदी व्यवस्थित असं पीठ लावून घ्यायचं आहे. तर आता इथे तुम्ही बघाल आपण एका अळूच्या वडीसाठी मी इथे पाच ते सहा आणि छोट्या दोन तीन अशा पानांचा इथे वापर केला आहे आणि पीठ लावून व्यवस्थित झालेलं आहे. तर आता हे आपण फोल्ड करून घेऊया. दोन्ही बाजूनी थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आणि त्यानंतर ह्याची आपण जे आहे तो रोल करून घेणार आहे. तर त्याआधी आपण चारी बाजू ज्या आहेत त्या आधी फोल्ड करून घेतल्या म्हणजे वडी जी आहे ती घट्ट अशी वळली जाते. वरून थोडंसं आपण त्याला पुन्हा एकदा बेसन आपण लावून घेतलं आहे आणि त्यानंतर आपण ह्याचा घट्ट असा रोल करणार आहोत.
तर तुम्ही बघाल आतल्या बाजूला थोडंसं दाबून असा आपण घट्ट असा ह्याचा रोल करून घेतला आहे. तुम्हाला जर रोल सुटण्याची भीती असेल तर ह्यावरती थोडासा दोरा जरी तुम्ही गुटाळला तरीसुद्धा चालू शकतो. तर अशाच पद्धतीने मी अजून दोन ते तीन वड्या मला इथे करून घ्यायच्या आहेत. तर झटपट अशा ह्या वड्या ज्या आहेत त्या मी इथे करून घेतल्यात. आजच्या ह्या नैवेद्याचं जेवण असल्यामुळे यामध्ये मी आलं लसूण ह्याचा वापर केलेला नाही आहे. तर आता ह्या वड्या ज्या आहेत त्या सगळ्या तयार माझ्या होत आहेत. खायला अतिशय कुरकुरीत आणि चविष्ट अशा तयार होतात. तर जेवणामध्ये जर असा एखादा छान कुरकुरीत पदार्थ असेल तर जेवणाची लज्जत अजूनच वाढते. तर आता इथे सगळ्या वड्या ज्या आहेत त्या माझ्या करून झाल्यात. तर लगेचच दुसऱ्या बाजूला मी पाणी गरम करत ठेवलं होतं, तर त्यावरती आपण ही चाळण ठेवणार आहोत आणि वरती झाकून जवळजवळ एक दहा ते पंधरा मिनटं आपण अळूवडी वाफवून घ्यायची आहे. पानांचा रंग बदलेपर्यंत आपल्याला वडी वाफवायची आहे. नैवेद्याच्या जेवणातला दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे वरण. तर तूरडाळीचं हे वरण हे आपल्याला नैवेद्यासाठी लागतंच. तर डाळ शिजवताना मी तूर डाळ आणि अगदी थोडीशी दोन ते तीन चमचे एवढी मूग डाळ ह्यामध्ये घातली आहे. मूग डाळ घातल्यामुळे काय होतं, आपली वरण जे आहे ते छान मिळून येतं. तर आता यामध्ये शिजवताना थोडंसं जिरं घातलं होतं आणि अर्धा चमचा एवढं तूप घातलं होतं, त्यामुळे डाळसुद्धा व्यवस्थित लवकर शिजली जाते. तर डाळ कुकरमधून काढल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर, थोडंसं हिंग आणि त्यानंतर गरजेप्रमाणे थोडंसं पाणी ॲड केलं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता ह्याला एक छान उकळी काढून आपण घेणार आहोत. वरण करायला जरी हे सोपं वाटलं तरी प्रत्येक वेळेला वरणाची जी टेस्ट आहे ती एकसारखी राहायला हवी असेल तर तुम्ही मी ज्या टिप्स सांगितल्या आहेत त्या लक्षात ठेवा. कुकर लावताना त्यामध्ये थोडंसं तूप घालायचं, त्यामुळे वरणाला तुपाचा आणि जिऱ्याचा छान असा स्वाद येतो. तर आता आपलं वरणसुद्धा इथे तयार झालं आहे. आपण गोडामध्ये आपण हळदीच्या पानातल्या पातोळ्या करणार आहोत. तर त्यासाठी इथे तीन वाट्या एवढं पाणी जे आहे ते मी गरम करून घेतलं आहे. गरम करताना त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ आणि घरातलं लोणी घातलेलं आहे. लोण्यामुळे छान त्याला एक मऊसूतपणा येतो पिठाला. तुम्ही मोदक करताना सुद्धा त्या पाण्यामध्ये तुपाचा किंवा लोण्याचा नक्की वापर करून बघा, त्यामुळे पीठ जे आहे ते छान हलकं होतं आणि त्याला एक रंगसुद्धा पांढरं शुभ्र असं आपलं पीठ दिसतं. त्याचबरोबर मोदक किंवा पातोळी करताना आपलं पीठ जे आहे ते त्याला तडा जात नाहीत. तर आता इथे जेवढ्या प्रमाणात आपण पाणी घेतलं होतं तेवढंच पीठ ॲड करून घेतलं आहे. गॅस मी बंद ठेवलेला आहे. आता हे झाकून आपण ह्याला एक वाफ येण्यासाठी आपण असंच बाजूला करून ठेवणार आहोत. तर आता डाव्या बाजूला आपण चटणी करणार आहोत. तर माझ्याकडे ही एक कैरी आहे.
बरेच दिवस झाले कैरी आणून ठेवली होती, तर थोडीशी ती आतून पिकलेली आहे, कारण हाताला मऊ लागते. म्हणून म्हटलं आज आपण चटणी करणार आहोत तर त्या चटणीमध्ये आंबटपणासाठी कैरीचा वापर करूया. तर आता इथे खोबरं घेतलेलं आहे. पातोळीसाठी जेव्हा खोबरं किसलं त्यावेळेला काही त्याचे काही तुकडे पडले तर तेच मी इथे चटणीसाठी वापरले. त्यानंतर हिरवी मिरची, थोडंसं मीठ, भरपूर सारी कोथिंबीर घातली आहे. चवीपुरतं थोडंसं साखर घातलेली आहे, टोटली ऑप्शनल आहे. आणि ह्यामध्ये हा कैरीचा जो पिकलेला अशा छान कैरीचा गर आहे तो घातला आहे. त्यानंतर गरजेप्रमाणे पाणी घातलं आहे आणि आता मिक्सरमधून खूप जास्त बारीक न वाटता अगदी जाडसर अशी आपण ही चटणी तयार केली आहे. आंबट, गोड, तिखट अशी ही चटणी खूपच चवदार लागते, नक्की ट्राय करून बघा. तर आपण दुसऱ्या बाजूला ठेवलेलं आपलं जे अळूवड्या आपण उकडत ठेवल्या होत्या त्यासुद्धा तयार झाल्यात. तुम्ही बघाल त्याचा रंग बदललेला आहे, आतमधून व्यवस्थित शिजल्या गेल्यात. तर त्या थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया आणि तोपर्यंत आपण अजून एक भाजी करणार आहोत, ती म्हणजे बटाट्याची. कारण कंदमुळाची भाजी तर ही त्या दिवशी अगदी आवर्जून अशी बनवली जाते आणि आमच्या घरी सगळीजणं ही भाजी आवडीने खातात. पण तरीही येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांसाठी जर कंदमुळाची भाजी आवडत नसेल तर एक दुसरी भाजी असावी म्हणून मी इथे बटाट्याची, उकडलेल्या बटाट्याची आपण लाल भाजी करणार आहोत. तर आपला आजचा हा जो व्हिडिओ आहे तो थोडासा मोठा झाला आहे, पण हा व्हिडिओ करण्यामागचं कारण असं आहे की आपण घरातलं स्वयंपाक करताना कशा पद्धतीने त्याचं नियोजन केलं पाहिजे, कोणत्या वेळेत कोणता पदार्थ आपण मॅनेज केला पाहिजे, तर ह्यासाठी हा मी सविस्तर व्हिडिओ केलेला आहे. तर आता बटाटे आपले कुकर आपण लावलाच होता, बटाटेसुद्धा थंड झाले, सालं काढून आपण ते चिरून घेतले. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं जिरं फोडणीला घातलं आहे, हिंग घातलं आहे, भरपूर सारं आलं घातलेलं आहे आणि त्यानंतर कढीपत्ता घातला आहे. ह्यामध्ये सुद्धा मी लसूण घालणार नाही आहे, कारण आजचं संपूर्ण नैवेद्याचं जेवण जे आहे ते शिवराक म्हणजेच आपण कांदा लसूण विरहित करतोय. तर यामध्ये आवडीप्रमाणे आपल्याला तिखट घालायचं आहे, थोडंसं हळद घालायची आहे आणि पुन्हा हे मसाले जे आहेत पावडर मसाले तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. खूपच चविष्ट ही भाजी तयार होते. यामध्ये फोडणी जी आहे ती अगदी व्यवस्थित झाली पाहिजे, कारण तसं म्हणाल तर यामध्ये खूप काही पदार्थ आपण ॲड केलेले नाही आहेत. खूप साधी अशी भाजी आहे, पण ते मसाले आणि त्याची फोडणी जी आहे ती खमंग झाली. आल्याचा स्वाद हा ह्या भाजीला खूप छान टेस्ट देतो. गरजेप्रमाणे ह्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा ह्यावरती झाकण ठेवून आपल्याला जवळजवळ पाच ते सात मिनटं ह्याला वाफ काढून घ्यायची आहे. बटाटे तर शिजलेले आहेच, पण सगळे मसाले जे आहेत ते व्यवस्थित त्याचा स्वाद ह्या बटाट्यामध्ये मुरण्यासाठी ह्याला झाकून आपण एक पाच ते सात मिनटं ठेवून द्यायचं. छान वाफ आलेली आहे आणि खालच्या बाजूने भाजी अशी छान करपूस अशी होते, त्यामुळे त्याचा स्वादसुद्धा एक वेगळा येतो.
वरून आपण कोथिंबीर घातली आहे. भाजी आपली बटाट्याची इथे तयार झाली आहे. तर ही भाजी आपण बाजूला ठेवून देणार आहोत. तर आता इथे आपली बटाट्याची भाजी तयार आहे. दुसरी कंदमुळाची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. त्यानंतर आपण अळूवड्या, चटणी हे सगळं रेडी करून ठेवलं आहे. वरण झालेलं आहे. तर आता आपल्याला पातोळ्या करायच्या आहेत. तर आपण जे पीठ जे आपण इथे वाफवून घेतलं होतं ते व्यवस्थित गरजेप्रमाणे थोडासा पाण्याचा, गरम पाण्याचा हात लावून घट्टसर असा त्याचा गोळा आपण मळून घेतला आहे. यामध्ये आपण मी सांगितल्याप्रमाणे लोणी किंवा तूप घातल्यामुळे आपल्या जे पीठ आहे ते अगदी स्मूथ असं होतं, हाताला चिकटत नाही. आणि दुसरी गोष्ट, पीठ भिजवताना आपण गॅस बंद करून त्यानंतर त्यामध्ये पीठ घातलं होतं. जर गॅस चालू ठेवून जर तुम्ही पीठ घातलं तर बऱ्याच वेळेला असं होतं की तांदळाचं पीठ जे आहे ते आपल्या कढईला खाली चिकटून राहतं आणि जेव्हा तुम्ही ते काढण्याचा प्रयत्न करतात त्यावेळेला त्याच्या पापुद्रा निघतात आणि पीठ जे आहे ते व्यवस्थित मळायला होत नाही, त्याचे मध्ये मध्ये गुठळ्या आपल्याला पिठामध्ये राहतात. तर तसं करू नका. ह्या छोट्या छोट्या टीप आहे पण ह्याच्यामुळे आपला पदार्थ जो जो आहे ना तो अगदी छान तयार होतो. तर ह्या नक्कीच फॉलो करा. तर आपण हळदीच्या पानांवरती जे पिठाचे गोळे केले ते पसरवून घेतले आणि त्यावरती तयार केलेलं गुळचून म्हणजेच गूळ आणि खोबऱ्याचं जे सारण आहे ते आपण भरून घेतले. दिसायला खूप छान नाजूक अशा दिसतात. पातळ असे लेअर त्याचे जे आहेत पिठाचे ते आपण पानावर लावलेत. पानाचा जो हळदीचा स्वाद आहे ना तो ह्या पातोळीला खूपच छान आस्वाद देतो. तर आपल्या पातोळ्या तयार झाल्यात. तर त्या आता दुसऱ्या बाजूला मी वाफत ठेवल्यात आणि लगेचच तयार केलेली अळूवडी आपण थंड झालेली आहे तर त्याचे तुकडे करून घेऊया. जाड बारीक कसे तुम्हाला हवे त्या पद्धतीने ह्याचे आपण तुकडे करायचे. आणि दुसऱ्या बाजूला तेलसुद्धा तापत ठेवलं आहे, त्यामुळे लगेचच अळूवडीसुद्धा तळून घेणार आहोत.
तर आज हे मी दहा ते बारा माणसांचं जेवण घरच्या घरी बनवलेलं आहे. तर जर घरी काही एखादा समारंभ असेल किंवा काही पूजा असेल आणि त्यासाठी जर तुम्ही जेवण घरी करत असाल तर त्याचं तुम्हाला मेनू जो आहे तो तुम्ही आधी ठरवला पाहिजे. मग त्याप्रमाणे तुम्हाला सामान जे आहे काय लागणार आहे ते तुम्ही आधी आणून ठेवू शकता. त्याची पूर्वतयारी तुम्ही आधी करून ठेवू शकता. काही भाज्या निवडायच्या असतील तर त्या तुम्ही आदल्या दिवशी करून ठेवू शकता. तर हे सगळं जर प्लॅनिंग योग्य पद्धतीने जर केलं असेल तर घरचं घरच्या घरी तुम्ही दहा ते पंधरा अगदी पंचवीस माणसांचं जेवणसुद्धा सहज असं बनवू शकता. तर आता इथे अळूवड्यासुद्धा तळून झालेल्या आहेत. तर ह्याच पद्धतीने मी बाकीच्या अळूवड्यासुद्धा इथे तळून घेणार आहे.
तर आपला आजचा जो स्वयंपाक आहे अगदी झटकीपट असा झालेला आहे. मी हा दुपारीच सुरुवात केली होती. एक जवळजवळ तीन वाजता मी स्वयंपाक करायला सुरुवात केली होती आणि पाच वाजेपर्यंत माझा संपूर्ण स्वयंपाक इथे तयार करून झालेला आहे. आता मला पूजेची तयारी करायची आहे, कारण संध्याकाळी सात वाजता मला पूजा करायची आहे. त्यामुळे मला स्वतःचीही तयारी करायची आहे. त्यामुळे आधी स्वयंपाक तयार करून घेतला आणि त्यानंतर पूजेची तयारी करणार आहे. पूजा आपली झाली की मग आम्ही सगळीजणं तयार केलेल्या नैवेद्याचा आस्वाद घेणार आहोत. ते तुम्हाला इथे दाखवते. भाजी आपली व्यवस्थित शिजलेली आहे. वरतून अगदी शेवटी मी ह्यामध्ये ओलं खोबरं घातलं. त्यानंतर इथे आपल्या ह्या अगदी ओठाने खाता याव्यात अशा ह्या मऊसूत पातोळ्या तयार झाल्यात. खूपच मऊसूत अशा तयार होतात. खूप छान स्वाद हळदीच्या पानांचा येतोय. त्यानंतर गोडं वरण केलेलं आहे, भातसुद्धा आहे आणि बटाट्याची तोंडी लावायला भाजी आणि चटणी, त्याचबरोबर अळूवडीसुद्धा आहे. तर स्वयंपाक जर रेडी असेल ना तर आपणसुद्धा स्वतः येणाऱ्या पाहुण्यांबरोबर छान गप्पा मारू शकतो. छान वेळ जो आहे तो आपण त्यांच्यासोबत आनंदात घालवू शकतो. म्हणजे घरातली गृहिणी जी आहे ती स्वयंपाकघरामध्ये अडकून राहत नाही. तर आपला स्वयंपाक झाला, पूजाही माझी झाली आणि त्यानंतर लगेचच मी नैवेद्याचं पान वाढून देवाला नैवेद्य दाखवला. तर डाव्या बाजूला तयार केलेली कैरीची ही चटणी, उजव्या बाजूला दोन भाज्या, त्यामध्ये एक बटाट्याची भाजी, त्यानंतर दुसरी कंदमुळाची भाजी आपण वाढली. त्यानंतर गोडासाठी तयार केलेल्या ह्या पातोळ्या अगदी मऊ लुसलुशीत अशा झाल्या होत्या. तोंडी लावायला आपण तयार केलेल्या अळूवड्या वाढून घेतल्या. पिठोरीच्या दिवशी पिठाचे पदार्थ करायचे असं म्हटलं जातं, म्हणून ह्या तांदळाच्या पिठाच्या आपण पातोळ्या केल्या. भाताची मोठी मूद वाढून घेतली, त्यावरती तयार केलेलं गोडं वरण आणि अर्थातच तूपसुद्धा वाढून घेतलं. डाव्या बाजूला दही भाताची एक छोटी मुदा वाढून घेतली. तर आता नैवेद्याचं संपूर्ण ताट जे आहे ते वाढून झालंय. साधा सोपा सात्विक असा आजचा हा नैवेद्य आहे. पातोळीवरती थोडंसं तूप वाढून घेतलं आणि पातोळी करताना काही थोडंसं पीठ राहिलं होतं त्याचे एक दोन चार मोदक करून घेतले होते. तर मोदक वाढून झालाय, ताट तयार झालंय. लगेचच देवाला नैवेद्य दाखवून घेतला. आत्तापर्यंत मिळालेला प्रत्येक एका गोष्टीसाठी कृतज्ञता व्यक्त केली आणि भविष्यामध्ये सगळ्यांच्या प्रगतीसाठी, आरोग्यासाठी, संरक्षणासाठी, त्याचबरोबर कल्याणासाठी प्रार्थनासुद्धा केली.
अशा तऱ्हेने आम्ही सगळ्यांनी मिळून आनंदाने ही ह्या वर्षीची पिठोरी साजरी केली.